छत्रपती संभाजीनगर शहरातील नारळीबाग परिसरात शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. 7 दिवस शिव महापुराण कथा नागरिकांनी श्रवण केल्यानंतर समाप्तीच्या वेळी ग्रंथाची परिसरामधून दिंडी काढण्यात आली. यावेळी टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर वारकऱ्यांनी पावली खेळत गीत गायन केलं. या दिंडीमध्ये शिव पार्वतीच्या सजीव देखाव्याने नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. यावेळी महिलांनी फुगडी खेळून आनंद व्यक्त केला.
रोल. काय सांगाल, आज आपण पालखी मिरवणूक केली, ग्रंथ मिरवणूक काढताय, किती दिवसापासून कसं आयोजन केलं होतं आपण?
या ठिकाणी महाशिवपुराण कथा गणेश जयंतीनिमित्त दरवर्षी आम्ही या ठिकाणी महाशिवपुराण कथा आयोजित करतो. पूर्ण नारिलबाग, धनमंडी, खडकेश्वर, नागेश्वरवाडी, भुईवाडा या पूर्ण परिसरातील नागरिक अतिशय भक्तिमय वातावरणात या उत्साहाला साथ देतात व अति उत्साहित प्रमाणे आता तुम्ही बघत आहात का खूप प्रचंड एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
कसं आयोजन केलेलं आहे?
हे वर्ष आपले सहावे वर्ष आहे, कथेचं सहावं वर्ष आहे हा. आणि सगळे माझे सहकारी मित्र या सगळ्यांच्या आशीर्वादाने, या माऊलींच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम अतिशय सक्सेसफुल आणि अतिशय उत्स्फूर्तपणे हा कार्यक्रम पार पडलेला आहे.